Welcome मित्रांनो, नॉर्थ पब्लिकेशन चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आमच्या चॅनलवर स्पर्धा परीक्षेत येणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारची गणितं सोडवून दिले जातात. त्याचप्रमाणे ते गणितं सोडवण्यासाठी ज्या सोप्या ट्रिक्स आहेत किंवा जे सोप्या मेथड्स आहेत त्या तुम्हाला दिल्या जातात. जर तुम्ही अगोदरचे जर आमचे व्हिडिओ बघितले नसतील तर तुम्ही त्या आय बटनवर क्लिक करून केल्यानंतर तुम्हाला एक प्लेलिस्ट ओपन होईल, त्यामध्ये तुम्हाला जो पाहिजे तो टॉपिक तुम्ही बघून त्यातले व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे, आपण आता बघूया आजचं गणित कोणतं आहे ते बघूया. तर आजचं गणित जे आहे ते लसावी आणि मसावी या टॉपिकवरच आहे. तुम्हाला जर लसावी मसावी अवघड जात असेल तर हा पूर्ण व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर नक्कीच तुम्हाला लसावी मसावीमधल्या ज्या काही कन्सेप्ट असतील किंवा ज्या तुमच्या शंका असतील त्या क्लिअर होतील. आणि तुमचं लसावी मसावीमधले आपले अगोदरचे पण काही व्हिडिओ चॅनलवर अपलोड झाले आहेत, ते तुम्ही इथं आय बटनवर क्लिक करून किंवा व्हिडिओ संपल्यानंतर तुम्हाला एक लिंक येईल, त्यावर तुम्ही क्लिक करून ते बघू शकता. ठीक आहे, आता बघा, जर दोन संख्यांचा गुणाकार दोनशे सोळा आहे व त्यांचा मसावी सहा असेल तर त्यांचा लसावी किती? तर हे कसं एका फॉर्म्युलावर किंवा सूत्रावर आधारित हे गणित आहे. तर सूत्र काय आहे? तर दोन संख्यांचा गुणाकार, दोन संख्यांचा गुणाकार बरोबर, हं? दोन संख्यांचा गुणाकार बरोबर मसावी गुणिले लसावी, मसावी गुणिले लसावी. हं. तर म्हणजे काय, तर दिलेल्या दोन संख्यांचा गुणाकार म्हणजेच काय, त्यांचा मसावी गुणिले त्यांचा लसावी. तर हे जर सूत्र तुम्हाला माहित असेल तर तुम्हाला या प्रकारचे गणित सोडवायला सोपे जाईल किंवा गणित सोडवण्यासाठी काही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही आणि तुम्ही हे गणित लगेच किंवा सहज सोडवू शकाल. तर जर तुम्हाला जर हे सूत्र माहित नसेल तर तुम्ही हे सूत्र लिहून घ्यायचं आहे. तर हे सूत्र आपल्याला पुढे बऱ्याच गणिताला लागणार आहेत आणि या याच्यावरचे बरेच प्रश्न स्पर्धा परीक्षेला विचारले जातात. scholarship असू दे, पोलीस भरती असू दे किंवा शिक्षक पात्रता परीक्षा असू दे, बऱ्याच परीक्षांमध्ये या प्रकारची गणितं विचारली जातात. ठीक आहे, आता आपण हे गणित बघूया. तर दोन संख्यांचा गुणाकार दोनशे सोळा आहे. तर दोन संख्यांचा गुणाकार किती दिलाय त्यांनी? दोनशे सोळा. तर मी काय करतो, इथं काय लिहितो, दोनशे सोळा बरोबर मसावी, मसावी काय विचारलाय त्यांनी, तर मसावी त्यांनी दिलाय, विचारलेला नाही, तर त्यांनी काय दिलाय, मसावी सहा, सहा गुणिले विचारलंय काय बघा, विचारलंय त्यांनी लसावी, विचारला आहे लसावी, लसावी दोनशे सोळा बरोबर सहा गुणिले लसावी. तर इथं सहा काय गुणाकार आहेत, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यावर काय होणार, भागाकार होणार आहे. म्हणून मी काय लिहिणार, म्हणून लसावी बरोबर लसावी बरोबर दोनशे सोळा भागिले सहा. तर दोनशे सोळा भागिले सहा, तर मी भागाकार करतो. तुम्हाला जर भागाकार जर माहित नसेल तर मी इकडे करून दाखवतो. दोनशे सोळा आणि सहा, तर सहाचा पाढा म्हणूया, सहा एक सहा दोन बारा, सायत्रिक अठरा, सायत्रिक अठरा, तीन येणार, सहा मी वरचा उतरवून घेतला, साय साय छत्तीस. किती येणार? छत्तीस. शून्य शून्य. तर आपलं उत्तर किती आलं? छत्तीस. तर छत्तीस हा काय झाला? लसावी झाला. लसावी बरोबर छत्तीस. लसावी किती आला? छत्तीस आला. तर ते आपलं गणित पूर्ण झालेलं आहे. तुम्हाला जर स्पर्धा परीक्षेसाठी वेगवेगळे गणित जर बघायचे असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला जे व्हिडिओ अपलोड होतात आपल्या चॅनलवर त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आपण आता नवीन गणिताबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.